गोपाळ पाटील साहेब, आपण बोलावं आणि आम्ही ऐकत राहावं असं वाटत होतं, मात्र वेळेची बंधनं पाळावी लागतात. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अर्थात राजरत्न राजरत्न आंबेडकर साहेबांची जी पार्टी आहे त्या पार्टीचे उरण विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष पंकज सोनावणे मंचावर उपस्थित आहेत. मला सांगायला अभिमान वाटतो की राजरत्न आंबेडकर साहेबांनी सुद्धा या ठिकाणी प्रीतम दादांना पाठिंबा दिलेला आहे. आपण राजरत्न आंबेडकर साहेबांचे आणि पंकज सोनावणे यांचे आभार मानूया. त्याचबरोबर.
पक्षाचा.
बंधूनो, मी रायगड जिल्हा काँग्रेसचा पंच्याण्णव ते नव्याण्णव ला अध्यक्ष होतो. मी एवढ्यासाठी एक मिनिट परत अर्धा मिनिटासाठी आलो पुढं. माझ्या समकालीन सगळ्या काँग्रेस जनांचा पाठिंबा प्रीतम म्हात्रेंना आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेबांना बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून आजच्या या आपल्या उरण विधानसभा मतदारसंघातील आपले तरुण तडफदार सहकारी मित्र प्रीतम शेठ म्हात्रे यांच्या प्रचार सभासाठी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते जयंतभाई पाटील साहेब, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, अठरा पगड बारा बोल इथले मान्यवर, माझ्या समोर बसलेल्या माता बंधू भगिनी विनोद साबळेचा मानाचा मुजरा. अगदी थोडक्यातच घेतो भाई, कारण भाईंचं भाषण आम्हाला सुद्धा ऐकायचं आहे. खऱ्या अर्थाने या भारतीय जनता पार्टीने या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे तो जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलेला आहे. आज ज्यावेळेस चार चाळीस वर्षापासून मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा हा महाराष्ट्रामध्ये प्रलंबित होता, कुठेतरी आम्हाला आरक्षण मिळेल असं जाणवत होतो, परंतु दोन हजार अठरा सत चौदा साली सुद्धा आरक्षण मिळालं होतं, ते सुद्धा कोर्टात अडकलं होतं. परंतु दोन हजार अठरा साली ज्या वेळेस मोर्चे झाले, क्रांती मोर्चे झाले आणि दोन हजार अठरा साली मराठा आरक्षण ज्यावेळेस आम्हाला मिळालं, परंतु दुर्दैवाने या भारतीय जनता पार्टीचे सरकार होतं आणि गुणवंत सदावर्ते यांनी कोर्टामध्ये आमच्या विरुद्ध अपील केलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षण रद्द झालं. मला फक्त एकच सांगायचं आहे, गुणवंत सदावर्ते हे नेते कुणाला मानतात? कुणाला मानतात? ते सांगतात देवेंद्र फडणवीस माझे नेते आहेत. मग आपलं आरक्षण कुणी घालवलं? देवेंद्र फडणवीसांनीच ना? नक्की ना?
मग हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्या वेळेस आमचे जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, काय आमची मागणी होती? आरक्षण द्या. कारण तुम्ही मोठमोठे भाषण केले होते. जेव्हा सुप्रीम कोर्टात रद्द झाला तेव्हा म्हटलं होतं आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर तुम्हाला आरक्षण देऊ, तुम्ही दिलं नाहीत. जरांगे पाटील उपोषणाला बसले होते. माझा हा खालापूर तालुका हा मराठा समाजाचा तर आहे, परंतु वारकरी सांप्रदायिक तर जास्तीत जास्त लोक आहेत, सगळे आमचे बांधव आहेत. आणि आमचे जरांगे पाटील जेव्हा उपोषणाला बसले होते तिथं बाई एका मंदिरात आमच्या माता भगिनी तिथं कीर्तन बोलतोय, कीर्तन, आणि त्या कीर्तनामध्ये या जरांगे पाटलांच्या आमच्या तिथे कीर्तनामध्ये या देवेंद्र फडणवीसांनी लाठी हल्ला केला आणि माझ्या माझ्या माता भगिनींचं बाई तिथं रक्त सांडवलं. हे आमचा मराठा समाज कधी विसरणार नाही. विसरणार आहात का? विसरणार आहात का? आणि म्हणून आपल्याला तिथं जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये संपूर्ण वादळ उठलं असताना या देवेंद्र फडणवीसांनी दुसरं काय केलं तर ओबीसी समाजाला आपल्या विरोधात केलं. अरे आम्ही या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड बारा बलुतेदार एकमेकाच्या सोबत राहतो, आम्ही कधी एकमेकाच्या विरोधात नाही. परंतु या भारतीय जनता पार्टीने या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा वाद लावण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही एकमेकासोबत सातत्याने असतो. आज प्रीतम शेठ म्हात्रे असतील, आमचे मित्र आहेत, आम्ही सगळे आगरी कोळी कर कराडी मराठा आम्ही एकत्र येतो. बाई आमच्या आंदोलनाला आपले आगरी समाजाचे बांधव प्रत्येक वेळेस येतात, तर त्यांना माहिती आहे की मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, तो शिक्षणासाठी पाहिजे, आणि म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत. परंतु या महाराष्ट्रामध्ये या देवेंद्र फडणवीसांनी संपूर्ण सामाजिक बदल घडवतो, त्याला त्याला तो तोडा आणि फोडा आणि राज्य करा म्हणून ते प्रयत्न करत होते. परंतु जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा किंवा आम्ही सुद्धा आमच्या अठरा पगड बालते बोल बारा बोलतेमध्ये कुठल्याही प्रकारचं वितुष्ट नाही, आम्ही एकत्र आलो. मला सांगायला अभिमान वाटतोय भाई का ज्यावेळेस जरांगे पाटील आमचे वाशी येथे आले होते, ते आमच्या खालापूर तालुक्यातील प्रत्येक माता भगिनीने आमच्या घरातून भाकरी दिल्या होत्या. आणि माझ्या गावातला मी अनुभव सांगतो, माझ्या गावामध्ये आगरी समाज आहे, माझ्या आगरी बांधवांनी माझ्या तिच्या भगिनीनी त्यांनी सुद्धा भाकरी आम्हाला दिल्या होत्या. हे आमची एकी आहे. त्यामुळे दिलेल्या भाकऱ्यांचं दिलेल्या भाकऱ्यांचं आपल्या भाकऱ्या फुकट घालवल्या त्या फडणवीसांनी, या भाजपाने, त्यामुळे आपल्याला भाजपाला पाडायचं आहे. आणि भाजपाला जर का पाडायचं असेल तर एकमेव तरुण नेतृत्व आपल्याकडे आहे, ते म्हणजे प्रीतम जे एम् म्हात्रे यांना आपण निवडून दिलं पाहिजे आणि त्यासाठी आलेलो आहे. भाई आज ही तरुणाई तुम्ही पाहताय, तुम्ही भाई हजारो हजारो ठिकाण तुम्ही जाताय, हजारो तुम्ही असे मेळे बघितले असतील, पण आज एवढी जी तरुणाई आहे ना ती प्रीतम जे एम् म्हात्रेसाठी इथं आलेली आहे.
आज हा तरुणांचा उत्साह आहे. जाता जाता एवढंच सांगेन की औद्योगिक क्षेत्र आणि या तरुणांना नोकरी मिळावी. इथेच एक भाषण झालं होतं चार दिवसापूर्वी. बाई, जसे आता गोकुल पाटील साहेब बोलले की आमच्या समाजात काही गद्दार असतात, तसेच आमच्या समाजात सुद्धा आहेत. आपण जातीपातीचं करत नाही, पण इथेच भाजपाचा तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे यांनी सांगितलं होतं, अरे जे मारवाड्यांनी नाही केलं ते मराठ्यांनी केलं. काय केलं का आमच्या मराठा समाजाला बदला? आम्ही मराठा म्हणून नाही इथं प्रीतम म्हात्रेंचे मित्र म्हणून आलो, पण तुम्ही मराठ्यांना इथं मदत का ओढलात? म्हणजे भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांना मराठ्यांचा राग आहे, पण इथं प्रवीण मरा मोरे मराठा आहे, त्यांना पण मराठ्यांचा राग आहे का, हे विचारण्यासाठी मी इथं आलेलो आहे. बाई, हे जे आहेत ना आमच्यामध्ये पण असे दहा पंधरा टक्के आहेत ना, हे पक्षाचे लाचार आहेत. तो कॉन्ट्रॅक्टर आहे, तो कुठल्याही मोर्चामध्ये नसतो. माझ्या कुठल्याही बंधू भगिनीला विचारा, प्रवीण मोरे कधीही कुठल्याही मोर्चात नसतो, परंतु त्याला पाच पन्नास कोटीची कामं मिळतात आणि त्यासाठी तो जर का मराठा समाजात द्रोह करत असेल तर अशा लोकांना आमची लोकं सुद्धा त्यावेळेस मला भरपूर फोन आले, आपण जा विचारू. म्हटलं त्याची एवढी लायकी पण नाही आपण जा विचारण्यासाठी, त्याची एवढी लायकी पण नाही, फक्त उत्तर देणं गरजेचं होतं म्हणून बोलतोय. आम्ही कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाहीत, पण आमच्या समाजात जर कोण बोलेल तर जसं लोकसभेमध्ये मराठा समाजाने धडा शिकवला ना.
लढेंगे, लढेंगे. हात वरती, हात वरती. लढेंगे, लढेंगे, लढेंगे. प्रीतम म्हात्रे को लाल सलाम, प्रीतम म्हात्रे को लाल सलाम, प्रीतम म्हात्रे को लाल सलाम. मित्रो, या रसायनीला मी चाळीस वर्षापूर्वी आलो. या ठिकाणी आरसीएफच्या प्रश्नासाठी साठे केंद्रीय मंत्री या एचओसीच्या गेस्ट हाऊसवर आले होते. त्यावेळेला असाच प्रचंड जमू समुदाय जमला होता. ते आम्ही आलो होतो ते कशासाठी? शेतकऱ्यांच्या आणि तिथल्या लोकल प्रकल्पग्रस्तांच्या. पण येताना प्रचंड पोलीस बंदोबस्त होता. आणि रात्री बंधू पाटील इथे आहेत, हा ब्रिज झाला नव्हता, पाठीमागच्या खालापूरच्या रस्त्याने आम्ही इथे येऊन पोहोचलो होतो, हजारो लोक आणि पोलीस तिथेच राहिले होते. त्याची मला आठवण येते.
मी पंधरा मिनिटांमध्ये माझं भाषण संपवणार आहे. या ठिकाणी दोन गोष्टीसाठी मी या ठिकाणी आलेलो आहोत. रसायनीचा एचओसी प्रकल्प, या प्रकल्पामध्ये इथे सोन्याचा धूर निघायचा, हजारो कामगार इथे काम करायचे. शेतकऱ्याने फक्त आठशे रुपये एकरीनी त्यावेळी ही जागा दिली आणि हा प्रकल्प वीस वर्ष पंचवीस वर्ष चालला. पण या प्रकल्पामध्ये जो तोटा एवढा प्रचंड झाला, पी शेट्टीवार त्यावेळेला इथले कामगार नेते होते आणि या एचओसीचा जो सोन्याचा धूर निघत होता तो भकास झाला. ही जागा फक्त शेतकऱ्यांनी सातशे रुपये एकरीने दिली होती. तीच जागा एचओसी बंद पडल्यानंतर बीपीएसएल ला विकण्यात आली. दलाल कोण? इथला आमदार दलाल बालदी. आणि हा B H B F C B A B C F B S L जो आहे तो कसा योग्य आहे हे सांगण्याचं काम सांप्रतचे आमदार करत होते. विधान परिषदेमध्ये मी हा प्रश्न पहिला मांडला. माझे सहकारी इथले पंचायत समितीचे सदस्य, शेका पक्षाचे सगळे प्रमुख कार्यकर्ते हे आले, विधिमंडळात आले. माझ्याकडे स्वतः बालदी आले, बाई हे तुम्ही करू नका, इथे हजारो लोकांना नोकऱ्या मिळणार आहेत. मला वाटतं एचओसी च्या प्रकल्पावर ज्या शेतकऱ्यांचा आणि स्थानिक लोकांच्या जागा गेल्या त्यांना हे बोलू त्यांचा जीवन मरणाचा प्रश्न होता. ज्या राज्याचा राजा व्यापारी तिथली जनता भिकारी. जर आमदारच या ठिकाणी दलाली करायला लागला तर काय करणार हा खरा प्रश्न आहे. हा प्रकल्प जो येतोय त्याच्यामध्ये मी दोन तीन मागण्या केल्या. सर्व पक्षीय शिष्टमंडळ इथे आलो होतं.
की गरजेपोटी जी घरं बांधलेली आहेत ती घरं रेग्युलाइज करा, ज्यांच्या जागा गेल्या त्यांना नुकसान भरपाई गेली पाहिजे आणि आताच्या बाजारभावाप्रमाणे दिली पाहिजे. आणि त्या जमिनीमध्ये जी जमीन गेलेली आहे त्या मुलांना नोकऱ्या पण मिळाल्या पाहिजे. इथला आमदार काय करत होता तर हे ही मागणी अयोग्य आहे हे या ठिकाणी सांगत होता. त्याला मत मागण्याचा अधिकार आहे का? तो मत मागू शकतो का? पण मी तुम्हाला सांगतो, आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत इथल्या शेतकऱ्यांना साम्प्रतच्या बाजारभावाप्रमाणे भाव मिळा, जागा पैसे देणे पाहिजेत आणि प्रत्येकाला नोकरी मिळाली पाहिजे. आणि उद्या जर प्रीतम म्हात्रे आमदार झाला तर या ठिकाणी एक वीट सुद्धा आम्ही या ठिकाणी लागून देणार नाही, हे आश्वासन इथल्या जनतेला आम्ही देत आहोत. मला वाटतं इथे अनेक ज्या कंपन्या बंद पडलेल्या आहेत त्या कंपन्यांना खऱ्या अर्थानं आपल्याला त्याच पद्धतीचं काम करावं लागेल. मग त्याच्यासाठी प्रीतम म्हात्रे योग्य आहे की बालदी योग्य आहे? आणि म्हणून या ठिकाणी दोन तीन प्रश्न घेऊन आम्ही लढलो. बोरोली गावामध्ये दवाखान्यातलं हॉस्पिटलचं वेस्टेज टाकण्याचा आणि त्याचं प्रोसेसिंग करण्याचा प्रकल्प इथे आला होता, आम्ही थांबवला. जी घाण आहे मुंबईची ती बोरोली गावात टाकायचं असं ठरवलं होतं. मागणी कोणाची? बालदीची. बालदीला वाटलं हे सगळं माझंच राज्य आहे, या जमिनी माझ्या वडिलांच्याच आहेत. आणि त्या दृष्टिकोनाची वाटचाल चालू होती. या बालदीला पैशाची खबे.
त्यानंतर सौ संगीता दत्तात्रय ठाकूर ज्या बीजेपीच्या महिला ग्रामसंघ अध्यक्ष होत्या आणि आज त्यांनी प्रीतमदादा म्हात्रे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. समीर पारधी, शंकर पारधी, निलेश निरगुंडे, संतोष शिरकाव हे सगळे नाणिवली.
शेतकरी का प्रीतम दादांच्या नेतृत्वाच्या नेतृत्वावर अनेक जणांनी विश्वास ठेवलेला आणि आज या ठिकाणी मोपाड्यातील असंख्य कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश करतायत, त्यांचं आपण स्वागत करणार आहोत. वेळेची मर्यादा पाळून साऊंडवाल्याला माझी विनंती आहे की आवाज आता कमी करा.
विलास पाटील आज त्यांचा पक्ष प्रवेश आहे आणि वासंबेच्या वतीनं आम्ही वासंबेच्या वतीनं आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की बरेचसे सरपंच असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद असतील, बरेच जण स्टेजवर ज्यांना जागा मिळाली नाही तरी वासंबेच्या वतीनं आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि पक्ष प्रवेश विलास पाटील ग्रामपंचायत सदस्य चुराडे.
कराडे, शिवसेनेचे गणेश पाटील यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. त्यानंतर सौ संगीता दत्तात्रय ठाकूर अध्यक्ष आहेत महिला ग्रामसंघ बीजेपीच्या, यांना विनंती आहे आपण लगेच वरती या. त्यानंतर केळवणे कुमार लक्ष्मण मोकल, कुमार लक्ष्मण मोकल, हरेश्वर पाटील नानिवली, नानिवली चौक, रमेश पारधी, पांडुरंग झुंबरे, यशवंत मेंगाळ, मंगेश फडके, बाळाराम लोधिवलीचे आमचे उद्योजक आदरणीय दिलीपजी कदम यांचाही आज या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. त्यानंतर खांडोली गावचे बरेचसे ग्रामस्थ आहेत, त्यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. बाळाराम निरगुडे, नामदेव मेंगाळ, शनिवार मिसळ, रमेश निरगुडे, समीर पारधी, शंकर पारधी, विलास पाटील चुराडे.